नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या Historic Mandate Shows Road to Future या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेणार आहोत. कालचे बिहार इलेक्शनचे रिझल्ट लागले, त्याबद्दल हे आर्टिकल आहे. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकले आहेत त्यापैकी किमान पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. तसं केल्याने तुमचा चांगला त्या शब्दांचा सराव होतो, ते शब्द तुम्हाला पाठ होतात आणि तुमच्या लक्षात राहतात. Decades, D E C A D E S, decades म्हणजे दशके. Arguably, A R G U A B L Y, arguably म्हणजे असं म्हणता येईल किंवा वाद करता येईल असा. Tenures, T E N U R E S, tenures म्हणजे कार्यकाळ. Analysed, A N A L Y S E D, analysed म्हणजे तपासले किंवा विश्लेषित केले. Truisms, T R U I S M S, truisms म्हणजे साधे किंवा वारंवार वापरलेले सत्य. Rigid, R I G I D, rigid म्हणजे कठोर किंवा बदलणे कठीण असलेले. Stereotypes, S T E R E O T Y P E S, stereotypes म्हणजे पूर्वसंकल्पना किंवा लोकांबद्दलचे सामान्य धारणात्मक विचार. Airtight, A I R T I G H T, airtight म्हणजे पूर्ण बंद किंवा दोषरहित. Binaries, B I N A R I E S, binaries म्हणजे दोन भागांचे विभाजन. Sheer, S H double E R, sheer म्हणजे पूर्णपणे किंवा अगदी मोठे. Scale, S C A L E, scale म्हणजे प्रमाण किंवा मोठेपणा. Landslide, L A N D S L I D E, landslide म्हणजे प्रचंड बहुमताचा किंवा निर्णायक विजय. Victory, V I C T O R Y, victory म्हणजे विजय. Demands, D E M A N D S, demands म्हणजे मागणी करणे किंवा आवश्यकता दर्शवणे. Received wisdom, R E C E I V E D, received W I S D O M, wisdom, received wisdom म्हणजे लोकांमध्ये रूढ किंवा सामान्य समजलेला बुद्धिमत्तेचा भाग. Caste arithmetic, C A S T E, caste A R I T H M E T I C, arithmetic, caste arithmetic म्हणजे जातीनुसार राजकीय मांडणी किंवा जातीय गणित. Anti incumbency, A N T I, anti I N C U M B E N C Y, incumbency, anti incumbency म्हणजे सत्तेत असलेल्या विरुद्ध भावना किंवा नकारात्मक मत. Appeal, A double P E A L, appeal म्हणजे आकर्षण किंवा लोकांमधील पसंती उत्पन्न करणारा घटक. Alliance, A double L I A N C E, alliance म्हणजे गठबंधन किंवा सहकार्य करणारे राजकीय पक्ष. Diminished, D I M I N I S H E D, diminished म्हणजे कमी केलेले किंवा कमी झालेले. Besieged, B E S I E G E D, besieged म्हणजे वेढ्यातील किंवा दबावाखालील. Bloc, B L O C K, bloc म्हणजे गट किंवा राजकीय गट.
Apocalyptic, A P O C A L Y P T I C, apocalyptic म्हणजे जगविनाशाचा किंवा भयंकर परिणामी प्रकारचा. Fiscal, F I S C A L, fiscal म्हणजे आर्थिक किंवा अर्थसंबंधी. Fantasy, F A N T A S Y, fantasy म्हणजे कल्पनेतील गोष्ट किंवा वास्तविकतेशी न जुळणारी कल्पना. Undimmed, U N D I double M E D, undimmed म्हणजे मंद न झालेली किंवा अजूनही तेजस्वी. Popularity, P O P U L A R I T Y, popularity म्हणजे लोकप्रियता. Social justice, S O C I A L, social, J U S T I C E, justice, social justice म्हणजे सामाजिक न्याय किंवा सर्वांसाठी समान हक्क. Dignity, D I G N I T Y, dignity म्हणजे सन्मान किंवा प्रतिष्ठा. Forging, F O R G I N G, forging म्हणजे घडविणे किंवा तयार करणे. Marginalised, M A R G I N A L I S E D, marginalised म्हणजे दुर्लक्षित समुदाय किंवा समाजात कमी लक्षात येणारे लोक. एक्स्ट्रीमली बॅकवर्ड क्लासेस म्हणजे अत्यंत मागासवर्गीय. Universal, U N I V E R S A L, universal म्हणजे सर्वसमावेशक किंवा सर्वांसाठी लागू असलेले. Architecture, A R C H I T E C T U R E, architecture म्हणजे संरचना किंवा रचना. Well targeted, W E double L, well, T A R G E T E D, targeted, well targeted म्हणजे योग्य ठिकाणी उद्दिष्ट केलेले किंवा योजनाबद्ध पद्धतीने नियोजित केलेले. Welfare, W E L F A R E, welfare म्हणजे कल्याण किंवा भलाईचे उपाय. Barometer, B A R O M E T E R, barometer म्हणजे मापनाचे साधन किंवा स्थितीचे संकेत दर्शवणारा घटक. Turn around, T U R N A R O U N D, turn around म्हणजे अचानक किंवा मोठ्या प्रमाणात बदल किंवा सुधारणा. Empowerment, E M P O W E R M E N T, empowerment म्हणजे सशक्तीकरण किंवा लोकांना अधिकार देणे. लो इन्कम ट्रॅप म्हणजे कमी उत्पन्न असलेली आर्थिक अडचण जी वाढीस बाधा देते. पिकअप पेस म्हणजे गती वाढवणे किंवा वेग वाढवणे. Urbanisation, U R B A N I S A T I O N, urbanisation म्हणजे शहरांचे विस्तार किंवा लोकांचे शहरात स्थलांतर. Persistent, P E R S I S T E N T, persistent म्हणजे सातत्याने किंवा कायमस्वरूपी असलेले. Inequalities, I N E Q U A L I T I E S, inequalities म्हणजे असमानता किंवा व्यवस्थेमध्ये भेद. Re energise, R E E N E R G I S E, re energise म्हणजे नवऊर्जा देणे किंवा पुन्हा सक्रिय करणे. Bureaucracy, B U R E A U C R A C Y, bureaucracy म्हणजे प्रशासकीय यंत्रणा किंवा अधिकाऱ्यांचा समूह.
Enabling, E N A B L I N G, enabling म्हणजे सक्षम करणारे किंवा सोपे करणाऱ्या कारणीभूत गोष्टी. Reliable, R E L I A B L E, reliable म्हणजे विश्वासार्ह किंवा भरोसेमंद. Efficient, E double F I C I E N T, efficient म्हणजे कार्यक्षम किंवा कमी वेळात जास्त परिणाम देणारे. Synergies, S Y N E R G I E S, synergies म्हणजे एकत्रित ताकद किंवा संयुक्त फायदा. Electoral, E L E C T O R A L, electoral म्हणजे निवडणुकीशी संबंधित. Force, F O R C E, force म्हणजे ताकद किंवा शक्ती. Political will, P O L I T I C A L, political, W I double L, will, political will म्हणजे राजकीय इच्छाशक्ती किंवा निर्णय घेण्याची तयारी. Machinery, M A C H I N E R Y, machinery म्हणजे आंदोलन करणारी संस्था किंवा संघटना. इयर्स टू the ground म्हणजे जनमत ऐकणे किंवा लोकांच्या गरजा जाणून घेणे. Painted, P A I N T E D, painted म्हणजे वर्णन केले किंवा दाखवले. Spectres, S P E C T R E S, spectres म्हणजे भयानक कल्पना. Poverty, P O V E R T Y, poverty म्हणजे गरिबी किंवा दरिद्रता. Sweeping, S W double E P I N G, sweeping म्हणजे मोठ्या प्रमाणात किंवा व्यापक. Mandate, M A N D A T E, mandate म्हणजे जनादेश किंवा लोकांचा आदेश. Springboard, S P R I N G B O A R D, springboard म्हणजे पुढील मोठ्या गोष्टींसाठी उडी घेण्याचा आधार. Transform, T R A N S F O R M, transform म्हणजे बदलणे किंवा रूपांतरित करणे. Honoured, H O N O U R E D, honoured म्हणजे सन्मानित किंवा मान दिलेला. Respected, R E S P E C T E D, respected म्हणजे आदर मिळालेला किंवा सन्मानाने पाहिलेला. धन्यवाद.